मित्रांनो, नुकताच 41व्या आठवड्याचा म्हणजे 11 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर 2025 या कालावधीमधील मालिकांचा TRP report समोर आला आहे. या रिपोर्टनुसार झी मराठीवरील कमळी या मालिकेने आपलं पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. मात्र वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या TRPत मोठी वाढ झाली आहे. तर बघूया झी मराठीवरील मालिकांचा TRP report काय सांगतो. सातव्या स्थानी आहे सावळ्याची जणू सावली आणि पारू या मालिकेचा महासंगम. या दोनही लोकप्रिय मालिकांचा महासंगम असला तरी या महासंगमाला पाहिजे तेवढा TRP मिळाला नाही. या दोन्ही मालिकांचा TRP 2.1 आहे. तर या यादीमध्ये सहाव्या स्थानी आहे तुला जपणार आहे ही मालिका. या मालिकेचा TRP 2.4 आहे. या TRPत 1 पॉईंटने वाढ झाली आहे. तर पाचव्या स्थानी आहे देव माणूस मधला अध्याय ही मालिका. या मालिकेचा TRP 2.8 आहे. या मालिकेच्या TRPत देखील एका पॉईंटने वाढ झाली आहे. तर चौथ्या स्थानी आहे तारिणी ही मालिका. या मालिकेचा TRP 3 आहे. मात्र या मालिकेच्या TRPत एका पॉईंटने घट झाली आहे. तर तिसऱ्या स्थानी कायम आहे वीण दोघातली ही तुटेना. या मालिकेचा TRP 3.3 आहे. या मालिकेला सध्या प्रेक्षकांची चांगली पसंती मिळते. स्वानंदी आणि समर या दोघांची या मालिकेत लगीनघाई पाहायला मिळते. त्यामुळे या मालिकेच्या TRPत थोडी वाढ झाली आहे. या मालिकेचा TRP सध्या 3.3 आहे. तर दुसऱ्या स्थानी आहे लक्ष्मी निवास ही मालिका. या मालिकेचा TRP 3.4 आहे. मात्र या मालिकेच्या TRPत एका पॉईंटने घसरण झाली. तर पहिल्या स्थानी आहे कमळी ही मालिका. या मालिकेचा TRP 3.7 आहे. मात्र या मालिकेच्या TRPत देखील एका पॉईंटने घसरण झाली आहे. तर असा आहे झी मराठीवरील मालिकांचा TRP report. या मालिकांपैकी तुमची कोणती फेवरेट मालिका आहे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.